आपल्या किचनमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आपल्या सगळ्यांनाच आठवत असेल, लहानपणी आपली आई, आजी आषाढ महिना आला की तळणीचे हे तिखट धपाटे आवर्जून बनवीत असे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत तळणीचे तिखट असे धपाटे. ही रेसिपी करताना योग्य प्रमाण असणं खूप महत्त्वाचं आहे. तर याची परफेक्ट रेसिपी मी इथे व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. त्याचबरोबर काही विशेष अशा टिप्स दिलेल्या आहेत ज्यामुळे आपले हे धपाटे अगदी सात ते आठ दिवस छान राहतात आणि चवीला अतिशय मस्त होतात, खुसखुशीत होतात. तर ही रेसिपी बनवायला आपण सुरुवात करूयात. तळणीचे तिखट धपाटे बनवण्यासाठी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इथे अडीच वाटी भरून हे गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला अडीच वाटी गव्हाच्या पिठासाठी अर्धी वाटी बेसन पीठ लागणार आहे आणि एक वाटी भरून आपल्याला ज्वारीचं पीठ या ठिकाणी लागणार आहे. तळणीचे धपाटे करण्यासाठी हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा भरून जे गावरान तीळ आहेत ते घ्यायचे, पांढरे तीळ वापरले तरी चालेल. एक चमचा भरून धनेपूड टाकलेले आहे. त्याचबरोबर एक चमचा भरून आपल्याला जिरेपूड पण टाकायची आहे. पाव चमचा हळद टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचे आहे. आता हे सगळे साहित्य या पिठांमध्ये कोरडे असतानाच मिक्स करायचे, म्हणजे पिठाला सगळं साहित्य चांगलं व्यवस्थित लागतं. आता यामध्ये बघा आपण मिरची, कोथिंबीर आणि भरपूर सारा लसूण असं वाटण तयार केलेलं आहे. साधारणपणे मिरच्या सहा ते सात घेतलेल्या आहेत, एक वाटी भरून कोथिंबीर घेतलेली आणि दहा ते पंधरा लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आणि पाणी न टाकता हे फिरवलेलं. आता हे वाटण टाकल्यानंतर आपल्याला भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर या पिठामध्ये टाकायची आहे. कोथिंबीर धपाटे करत असताना भरपूर वापरल्यामुळे धपाट्यांना अतिशय चांगली चव येते. या ठिकाणी तीन चमचे भरून तेलाचं मोहन घेतलेलं आहे. खूप जास्त धूर आणेपर्यंत हे तेल तापवायचं नाही, तर बऱ्यापैकी गरम झालं की हे तेल जे आहे त्याचं मोहन आपल्याला पिठात टाकायचं आहे. वाटीने जर मोजलं तर पाव वाटी तेल भरेल एवढं तेल आहे. आता आधी चमच्याने मिक्स करूया कारण तेल गरम असतं. आता त्यानंतर हाताने सगळं हे पीठ चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे आणि ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण तयार घेत केलेलं मिरची, लसूण आणि कोथिंबीरीचं, त्यातच पाणी टाकून आपण अशा प्रकारे हे पीठ मळून घेणार आहोत. धपाट्याचं पीठ करत असताना खूप जास्त सैल करायचं नाही, जाडसर घट्टसर असं पीठ मळायचं आहे. ज्याप्रमाणे आपण पुरीला पीठ मळतो तसं, कारण एकदम पातळ पीठ मळलं तर हे धपाटे खुसखुशीत होत नाही, ते वातट होतात. त्यामुळे जाडसर असं पीठ घट्टसर मळायचं. तर इथे पीठ हे मळून झालेलं आहे. आता एक दहा पंधरा मिनिट आपण झाकून ठेवून दिलेलं होतं. त्यानंतर आता बघा अशा प्रकारे याचे गोळे करायचे छोटे छोटे पिठाचे आणि हे आपण लाटून घ्यायचे. थोडंसं गव्हाचं पीठ लावलेलं आहे आणि अशा प्रकारे या पुऱ्या आपण लाटून घेऊया. पुऱ्या लाटत असताना खूप जास्त बारीक अशा लाटायच्या नाही, तर मध्यम अशा पुऱ्या ठेवायच्या आहेत, थोड्याशा जाडसर ठेवायच्या. खूप बारीक जर आपण हे पातळ लाटलं तर पुरी फुलत नाही, त्यामुळे अशा प्रकारे आपण या जाडसर ठेवायच्या आहेत. आणि जर तुम्हाला कडक पुऱ्या हव्या असतील तर तुम्ही बारीक लाटू शकता. या ठिकाणी या पुऱ्या तयार आहेत. तेल गरम करून घ्यायचं आहे, बऱ्यापैकी चांगलं असं तेल गरम करून घ्या. आता यामध्ये पुऱ्या आपण सोडूयात. तर अशा प्रकारे या थोड्याशा आपल्याला प्रेस करायच्या आहेत. तर अशा प्रकारे छान या पुऱ्या ज्या आहेत किंवा हे जे धपाटे आहेत तिखट धपाटे, ते आपण तेलामध्ये सगळे तळून घेणार आहोत. तर बघा मस्त असे खुसखुशीत तळणीचे धपाटे जे आहेत ते तयार झालेले आहेत. हे तिखट धपाटे आठ ते पंधरा दिवस छान टिकतात. जर तुम्हाला प्रवासासाठी जायचं असेल तर तुम्ही हे घेऊन जाऊ शकता. हे तिखट धपाटे असेच खाल्ले तरीही छान लागतात किंवा मग वेगवेगळ्या प्रकारच्या लोणच्यांबरोबर देखील हे धपाटे छान लागतात.
दह्याबरोबर.
तर असे हे आषाढाचे तळणीचे धपाटे तयार आहेत. तुम्ही देखील ही रेसिपी फॉलो करा. अतिशय परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे मी. अशा पद्धतीने तळणीचे आषाढातले धपाटे तुम्हीही करून बघा आणि रेसिपीला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.